पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने आमदार देवेंद्र कोठे यांचा भव्य सत्कार. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भरघोस मताने निवडून आलेले नूतन आमदार देवेंद्र राजेश कोठे यांच्या समाजकार्याची अभिव्यक्ती, त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून आज सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. देवेंद्र कोठे हे सध्या पद्मशाली समाजातून एकमेव आमदार आहेत. सत्कार कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास ख्यातम हे अध्यक्षस्थानी होते. सचिव दशरथ गोप यांनी प्रास्ताविकेतून संस्थेची स्थापना, त्यावेळचे अनेक प्रश्न व उद्योगांची भरभराटी या सगळ्या गोष्टींना 150 वर्षे आणि अलीकडच्या 30 वर्षात समाजाचे फारच नुकसान होत आहे. रोजगारासाठी मुले बाहेरगावी जात आहेत. याचे कारण म्हणजे उद्योग व्यवसाय सोलापुरात नाहीत. आज तुमच्यासमोर समाज ऋण फेडण्याची मोठी संधी आलेली आहे आणि ते तुमच्या वतीने समाजाला प्रतिनिधित्व मिळाले आहे, असे सांगितले व सत्कारमूर्ती आमदार देवेंद्र कोठे यांचे स्वागत केले. यावेळी संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते सत्कारमूर्ती नूतन आमदार देवेंद्र कोठे यांचा शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. सत्काराला दाखल नूतन आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या मनोगतातून असे व्यक्त केले की, मी सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलो. संस्थेच्या वतीने आज जो सत्कार सोहळा झालेला आहे तो मी एक कौटुंबिक सोहळा समजतो. याचा मला अभिमान सुद्धा वाटतो. माझे तसे ऋणानुबंध सुद्धा या संस्थेशी आहेत. संस्थेने आजपर्यंत चांगले कार्य केलेले आहे. 100 वर्षापूर्वी समाज तेलंगणातून सोलापुरात व देशाच्या विविध भागात स्थायिक झाले. समाजासाठी शाळा सुरू केल्या, परंतु शाळा टिकविणे व त्याचे विस्तारीकरण करणे ही फार मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. माझे आजोबा तात्यांनी मला सांगितले होते की समाजातील मुलांना पश्चिम भागातील शाळांमध्ये प्रवेश मिळत नव्हता, त्यामुळे समाजाला शाळा सुरू करावे लागल्या. आज या संस्थेत पदवीपर्यंतचे शिक्षणाची सोय आहे. यापुढे मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा व मी तुमच्या बरोबर आहे. आता मोठे स्वप्न बघू, त्यासाठी प्रयत्नही करू, असे संस्थेचे सचिव दशरथ गोप यांना निर्देश करून सांगितले. मेडिकल कॉलेज सुरू केलं तर आज समाजाची त्यासाठी लागणारे श्री मार्कंडे सहकारी रुग्णालय आहे. दोघांमध्ये समन्वय असेल तर काहीही होऊ शकतं. त्यासाठी मोठ्या साहेबांकडून मी काम करून घेईन. शिक्षकांसाठी बोलताना बऱ्याच काळापासून मागणी असलेली जुनी पेन्शन योजनेसाठीही प्रयत्न करेन, असे आपल्या मनोगतातून व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपात ॲडव्होकेट श्रीनिवास ख्यातम आपल्या मनोगतातून बोलताना संस्थेला गेल्या 85 वर्षात समाज व राजकारणातून अनेक मोठ्या व्यक्ती जसे माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट कैलासवासी रामकृष्ण पंत बेत, माजी खासदार गंगाधर पंत कुचन, माजी खासदार कैलासवासी धर्मण्णा सादुल, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर अशा व्यक्ती लाभलेले आहेत. आज विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न व अडचणी आहेत. अशा समस्यांचे निवारण व्हावा. संस्था संचलित अंतर्गत अनेक शाळांच्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवाव्यात, असे निवेदन केले.
याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली तसेच विश्वस्त सर्वश्री पांडुरंग दिड्डी, दिनेश यन्नम, नागनाथ गंजी, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, सौ संगीताताई इंदापुरे, गणेश गुज्जा, श्रीनिवास जोग, रमेश बोद्दुल, नरेश श्रीराम, अंबादास गज्जम, निलेश सरगम आणि संस्था संचलित मुख्याध्यापक युवराज मेठे, सौ गीता सादुल, श्रीमती शारदा गोरट्याल, श्रीनिवास चिप्पा, सौ अजिता पिल्लाई, सौ रसिका किल्लेदार, पुलकेशी संगा, व्यंकटेश पोटावत्ती, नागेश खुने, सौ मंजुळा कुडक्याल, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, बाळकृष्ण गोटीपामुल, उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, मधुकर धरमसाले तसेच पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी विश्वस्त श्री श्रीधर चिट्ट्याल यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
गेल्या 50 वर्षात होऊन गेले, पण गेल्या 30 वर्षापासून दादा आपला समाज एवढी मोठी लोकसंख्या असून आणि आपण एवढं सोलापूरचा वैभव्य होण्यासाठी सर्वांचा सहभाग असूनसुद्धा आपण मागं पडत राहिलो. कारण त्याला अनेक कारण होते. काहींना आपलं समाजाचं नजरच लागलं होतं, केवढा उंचवलेत की सोलापूरचा महापौरसुद्धा आपल्या भागातून होतो. पण कालांतराने मी म्हटल्यासारखं 25-30 वर्षापासून आपल्या समाजाचं प्रगती खुंटलेलं आहे. राजकीय आपल्या चुकीमुळं, पण पक्षीय बदलाबदलमुळे अनेक कारणामुळे आपण या वंचित राहिलो समाजाचा प्रतिनिधित्व देण्यासाठी. आणि आपण काही ना काही आपल्याला सर्व समाज दुरावत चाललं होतं. आणि उद्योगधंदे योगायोगाने उद्योगधंद्यातसुद्धा आर्थिक मंदी होऊन उद्योगधंदे आणि अनेक स्थलांतर प्रश्न निर्माण झाले.
सरकार पत्र देऊन जर शाळा प्रवेश देत नसेल तर तात्यांनी निर्णय घेतला की स्वतःची शाळा काढायची. आणि त्यावेळी शिक्षण क्षेत्रात काम करणारे के भोगीशन सर असतील, डॉक्टर निर्मल कुमार कडकोले सर असेल, अनेक विचारवंतांना सोबत घेऊन त्यांनी संभाजीराव शिंदे विद्या मंदिराची निर्मिती केली. कुठेतरी हे साम्य या संस्थेशी सुद्धा आहे. 100-125 वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी ही संस्था काढली, परंतु मला एक वाटतं की साहेब, काढणं सोपं आहे, चालवणं फार अवघड आहे. त्यासाठी मी तुमचं खूप अभिनंदन करतो की जुन्या लोकांनी काढलेलं आहे, परंतु बदलत्या परिस्थितीत पालकांची मानसिकता बदलली आहे, शासनाचे धोरण बदलले, शासनाचे नियम बदलले आहेत. या सगळ्या कालखंडात सुद्धा आपण ही संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चालवता आणि ह्या संस्थेचा विस्तार होताना सर्व सोलापूरकर पाहतायत. मागच्या वर्षी CBSE नवीन शाळा तुम्ही नव्याने सुरू केली, यासाठी तुमच्यासह सर्व संचालक मंडळाचं मी मनापासून कौतुक करतो. समाज क्षेत्रात काम करताना, लोकांचं हित जपताना इतर लोकांनी सुद्धा ह्या सगळ्या